पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांसमोर गुगली टाकली. काँग्रेसमध्ये मान खाली घालून विलीन होण्यापेक्षा छाती बाहेर काढून आमच्यासोबत या, असं खुलं आवाहन नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारच्या जाहीर सभेत त्यांना दिलंय आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अशा प्रकारची गुगली टाकून त्यांनी आपल्या पक्षातल्या नेत्यांना सुद्धा धक्का दिलाय बरं का. पण विलिनीकरणाच्या विषयाची सुरुवात खुद्द शरद पवार यांनीच केली होती. निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष राष्ट्रीय पक्षात विलीन होतील असं भाकीत त्यांनी वर्तवलं होतं. शिवाय आपल्या पक्षाच्या विचारसरणीवर गांधी नेहरूजींच्या विचाराचा पगडा आहे असं सांगून सुद्धा त्यांनी त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याचे संकेत दिले होते. आता पवारांनी असं विधान केल्यानंतर नरेंद्र मोदी त्याचा फायदा घेत आहेत आणि थेट जाहीर सभेतून त्यांना एनडीए मध्ये येण्याचं त्यांनी आमंत्रण दिलंय. हे आमंत्रण पवारांनी नाकारलं असलं तरी एका राजकीय वादाला मात्र सुरुवात झाली आहे एवढं मात्र नक्की. पवारांसाठी विलिनीकरण हा मुद्दा काही नवीन नाहीये. महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास जर आपण बघितला तर शरद पवारांनी यापूर्वीही त्यांच्या पक्षाचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण केलंय. हा प्रकार नेमका काय आहे? राज्याच्या राजकारणात याआधी अशी घटना कधी घडली होती? त्यावेळची राजकीय परिस्थिती नेमकी कशी होती? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. यात राज्याच्या राजकारणाचा रंजक इतिहास आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, राजकारणाचा अभ्यास असलेल्यांनी आपले कमेंट्स नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करा. या व्हिडिओत आम्ही काँग्रेसमधल्या सत्ता लोलूप नेत्यांची माहिती तुम्हाला देणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. शरद पवारांच्या विलिनीकरणाचा इतिहास जाणून घेण्याआधी आपण त्यावेळच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. थोडक्यात, महाराष्ट्राची स्थापना एकोणीसशे साठ मध्ये झाली. त्यावेळी जसं देशभरात काँग्रेस हाच मोठा राजकीय पक्ष होता, तसाच तो महाराष्ट्रात सुद्धा होता. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. त्यांनी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बासष्ट अशी दोन वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यानंतर यशवंतराव चव्हाण यांना केंद्रात संरक्षण मंत्री पदावर नियुक्त करण्यात आलं. त्यांच्या जागी मारोतराव कन्नमवार यांना मुख्यमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं. कन्नमवार वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट पासून चोवीस नोव्हेंबर त्रेसष्ट असे एक वर्ष चार दिवस राज्याचे मुख्यमंत्री राहिले. राज्याच्या विधानसभेची दुसरी निवडणूक ही बासष्ट मध्ये पार पडली. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये मारोतराव कन्नमवार यांच्या आकस्मिक निधनामुळे बाळासाहेब सावंत यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा आली, पण ते या पदावर अवघे दहा दिवसच टिकू शकले. सर्वात कमी कालावधीसाठी मुख्यमंत्रीपद भूषवलेले नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं.
पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ते एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट आणि नंतर बहात्तर ते पंच्याहत्तर असे सलग अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस राज्याच्या मुख्यमंत्रीपदी होते. त्यांचा हा विक्रम अजून सुद्धा कोणाला मोडता आलेला नाहीये. त्यानंतर मात्र काँग्रेस पक्षात मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या नेत्यांची चलती सुरू झाली आणि अगदी देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री पदावर येईपर्यंत काँग्रेसच्या एकाही नेत्याने पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला नाही, हे विशेष आहे. थोडक्यात काय तर सत्तेची भूक, लालसा आणि महत्वाकांक्षा या दुर्गुणांमुळे काँग्रेस ग्रासलं होतं आणि त्यामुळेच राज्याचा जो विकास व्हायचा होता तो झाला नाही. ही झाली मुख्यमंत्री पदाची पार्श्वभूमी. आता आपण पाहूया शरद पवारांचा राजकारणात उदय झाल्यानंतर राज्यातल्या राजकारणाचं काय झालं. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाल्यानंतर यशवंतराव चव्हाणांबरोबरच वसंतदादा पाटील हे सुद्धा शरद पवारांचे समर्थक होते. पण काँग्रेस पक्षाचे बारा आमदार फोडून पवारांनी विरोधी पक्षासोबत हात मिळवणी केली आणि वसंतदादांचे सरकार पडलं. त्यानंतर पवारांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला अशी जळजळीत प्रतिक्रिया वसंतरावांनी दिली होती. अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शरद पवारांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. पवारांबरोबर इंदिरा काँग्रेस पक्षातून बाहेर पडलेले बारा आमदार काँग्रेस आणि जनता पक्ष यांची आघाडी पुरोगामी लोकशाही दल या नावाने बनली आणि त्याचे नेते शरद पवार झाले. ते राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. एकोणीसशे एकोणनव्वद साली इंदिरा गांधी केंद्रात पुन्हा सत्तेत आल्या. त्यांनी विरोधी पक्षांची राज्य सरकारे बरखास्त केली. त्यात शरद पवार यांचं सरकार सुद्धा बरखास्त झालं. राज्यात जून एकोणीसशे ऐंशी मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. त्यात इंदिरा काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे शहाऐंशी जागा जिंकल्या आणि इंदिरा गांधी बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांची मुख्यमंत्री पदावर निवड केली. पुरोगामी लोकदल पक्षाचे नेते असलेले शरद पवार हे विरोधी पक्ष नेते झाले. ही झाली थोडक्यात माहिती. त्या काळात राज्यात खूप राजकीय अनागोंदी कारभार सुरू होता. पाच वर्षात राज्यात चार मुख्यमंत्री बदललेले होते. मुख्यमंत्री पदाची संगीत खुर्चीची सुरुवात शरद पवार यांनीच केली होती. वसंतदादांचं सरकार पाडून मुख्यमंत्री बनलेल्या शरद पवारांना स्वतःची खुर्ची फार काळ टिकवता आली नाही. पुढे अंतुले, बाबासाहेब भोसले आणि पुन्हा वसंतदादा पाटील असे चार मुख्यमंत्री बदलले गेले होते. काँग्रेसची शकले झाली होती. तेव्हा शरद पवार समाजवादी काँग्रेसचं नेतृत्व करत होते. इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर शरद पवार राजीव गांधींचं सांत्वन करण्यासाठी दिल्लीला गेले होते. खुद्द पवार त्यांच्या लोक माझे सांगाती या चरित्रात म्हणतात, राजीव गांधी यांचं सांत्वन करण्यासाठी मी त्यांच्या शेजारी उभा राहिलो. त्यावेळी राजीव गांधी म्हणाले की देशात खूप धोकादायक वातावरण आहे, आपण एकत्र काम करायला पाहिजे.
ती राजकीय विषयावर चर्चा करण्याची वेळ नव्हती, म्हणून मी त्यांचा हात दाबून तिथून बाजूला झालो. पेटलेलं पंजाब शांत करणं हे राजीव गांधींचं पहिलं कर्तव्य होतं. त्यासाठी त्यांनी शरद पवारांची मदत घेतली. दोघांच्यात चांगले संबंध निर्माण झाले. त्यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण झालं होतं. शरद पवार हे त्याकाळी लोकसभेचे खासदार असल्यामुळे तिथे सुद्धा दोघांच्यात सुसंवादाची संधी वारंवार येत होती. शरद पवार म्हणतात की आमच्यातलं हे नातं काँग्रेसच्या पातळीवर सुद्धा यावं असं राजीव गांधींना वाटत होतं. हे थोड्याच वेळात स्पष्ट होऊ लागलं होतं. इंदिरा गांधींचे राजकीय सचिव पी एन धर आणि त्यांचा मुलगा विजय हा राजीव गांधींच्या घनिष्ठ मित्रांपैकी एक होता. शरद पवारांचे त्यांच्याशी चांगले संबंध होते. त्यामुळे पवारांना समाजवादी काँग्रेसच्या पवारांना काँग्रेसमध्ये परतण्यासाठी प्राथमिक बोलणीची जबाबदारी त्यांच्या अंगावर टाकण्यात आली होती. शरद पवार आपल्या आत्मचरित्रात म्हणतात, हा संवाद सुरू होण्यापूर्वीच पक्षातल्या सहकाऱ्यांची मतं मी आजमावली होती. आपण मुख्य प्रवाहात जायला हवं असाही त्यांचा सूर होता. राजीवजींची देहबोली आणि प्रत्यक्ष वागणूक अत्यंत मित्रत्वाची आणि कळकळीची होती. मुख्य प्रवाहात जावं अशी सकारात्मक मानसिकता आमची सुद्धा होती. शिवाय नॅशनल कॉन्फरन्सच्या फारुख अब्दुल्ला यांचाही प्रेमळ तगादा होता. त्यामुळे आम्ही काँग्रेसमध्ये परतण्याचा निर्णय घेतला. समाजवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा फटका मराठवाड्यात बसण्याची शक्यता जाणकार राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली होती. त्यामुळे शरद पवारांनी मराठवाडा पिंजून काढायचं ठरवलं. त्यांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली. तिथल्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात ते फिरले आणि औरंगाबादमधल्या काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये शरद पवारांनी आपला समाजवादी काँग्रेस पक्ष राजीव गांधीजींच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये विलीन केला. या निर्णयाला शंकरराव चव्हाण आणि विठ्ठलराव गाडगीळ यांचा थंड प्रतिसाद होता. पण राजीव गांधींच्या पातळीवर हा निर्णय घेण्यात आल्यामुळे त्यांना तो स्वीकारावा लागला, असं शरद पवारांनी त्यांच्या आत्मचरित्रात नमूद केलंय. औरंगाबाद येथे समाजवादी काँग्रेसचं इंदिरा काँग्रेसमध्ये विलिनीकरण झालं. त्या सभेला पाच लाखांचा जनसमुदाय लोटला होता. शंकरराव चव्हाण, प्रदेशाध्यक्ष प्रभाराव, काँग्रेसचे अखिल भारतीय सरचिटणीस जी के मुपनार, जम्मू काश्मीरचे तत्कालीन मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला इत्यादी मंडळी उपस्थित होती. एखाद्या पक्षाच्या विलिनीकरणासाठी पंतप्रधान असलेल्या पक्षाध्यक्षानं उपस्थित राहणं लक्षणीय होतं. शरद पवार यांचा आपण सन्मान पक्षात पुनर्प्रवेश करून घेत आहोत, हा संदेश राजीव गांधी यांनी द्यायचा असल्यामुळे ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. अशा प्रकारे एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये काँग्रेसपासून फारकत घेतल्यानंतर नऊ वर्षांनी शरदरावांचा स्वगृही म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. आता हा विलिनीकरणाचा इतिहास सांगायची गरज आहे हे तुम्हाला आता कळलं असेलच.
पवारांचं आता वय झालंय आणि त्यांचा पक्ष सुद्धा फुटलाय. सुप्रिया सुळेंचं राजकीय भविष्य जपण्यासाठी त्यांच्या मनात विलिनीकरणाचे विचार सुरू झाले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. पण जर भाजपाने त्यांना सन्मान दिला, त्यांचा इगो जपला आणि त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं तर कदाचित ते भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन सुद्धा होऊ शकतात. कारण काँग्रेस केंद्रात सत्तेत येणार नाही हे स्पष्ट आहे. काँग्रेसमध्ये आता राजीव गांधींसारखं नेतृत्व शिल्लक राहिलेलं नाही हे देखील तितकंच सत्य आहे. त्यामुळे नेहमी सत्तेच्या सावलीत राहिलेले शरद पवार भाजपामध्ये दाखल झाले तर काही आश्चर्य वाटायला नको, किंवा त्यांनी काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचे संकेत दिले आहेतच. तसं सुद्धा झालं तर ती धक्कादायक घडामोड असेल हे म्हणता येणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. शरद पवार भाजपात विलीन होतील का? त्यांनी तसं का करावं? त्यामुळे राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.